आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली विविध ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था. मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा आज अहमदनगर शहरात दाखल झाली होती. या पदयात्रेमध्ये सामील असलेल्या मराठा बांधवांसाठी नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पदयात्रेच्या मार्गावर विविध ठिकाणी आरोग्य व्यवस्था, अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. अल्पोपहारामध्ये केळी, पोहे, पाणी बॉटल आदी ठेवण्यात आले होते. या अल्पोपहाराचे वाटप करण्यासाठी नगरसेवक प्रकाश भागानगरे तसेच सारसनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
याच्याशिवाय राहत नाही.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय श्रीराम.
एक मराठा लाख मराठा.
एक मराठा
लाख मराठा.
एक मराठा एक मराठा एक मराठा
लाख मराठा. लाख मराठा. लाख मराठा.
असा दिला तर लय खुशी, लय खुश होती. पुढं निरोप जाईल या स्टॉलला.
या स्टॉलला भेटू. आज या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी जो मोर्चा मुंबईकडे निघालेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी तसेच त्यांच्याबरोबर जे सगळे त्यांचे सहकारी आहेत यांना कुठल्याही प्रकारची दुर्व्यवस्था होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रकारची आपल्या प्रवासात अडचण येऊ नये याची सर्व व्यवस्था या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. त्यांची आरोग्याची व्यवस्था असेल, त्याचबरोबर त्यांच्या अल्पोपहाराची व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, ही सगळी व्यवस्था या नगर शहरामध्ये संग्राम भैयांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि जरांगे पाटील जे आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी या ठिकाणी मुंबईला जात आहेत तर त्यांना संपूर्ण नगरकरांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या या आंदोलनाला मनापासून या ठिकाणी पाठिंबा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तसेच अहमदनगर महावितरण कर्मचाऱ्यांमार्फत देखील या पदयात्रेतील मराठा बांधवांसाठी पाणी बॉटल वाटप करण्यात आले.
आज अहमदनगर महावितरणच्या वतीने जे मराठा आंदोलक मुंबईसाठी निघालेले आहेत त्या सर्व आंदोलकांसाठी पाणी बॉटल आणि इतर काही गोष्टींचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. पायी निघालेल्या आंदोलकांना तहान लागते, भूक लागते, यासाठी सर्वच नागरिक आणि इतरही नेते मंडळी या आंदोलकांसाठी सुखसुविधा पुरवतात. परंतु आम्ही शासनाचा एक भाग आणि आम्ही सुद्धा शेवटी माणूस आहोत आणि आमच्या मराठी बांधवांची जी अडचण आहे आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा आम्ही जाणून आहोत. एक शासन म्हणून आणि एक कर्मचारी म्हणून आम्ही या आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आणि या सर्व मराठा आंदोलकांच्या मागण्या पूर्ण होण्यासाठी, त्यांना जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी थांबलेलो आहोत. जरांगे पाटील हा कुठल्याही पदावर नसणारा एक सर्वसामान्य व्यक्ती आज पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देश हादरून सोडतोय आणि आपल्या आरक्षण लढ्यासाठी पूर्ण समाज त्यांनी एकत्र केला आहे. यासारखं मोठं कोणतंही यश आजपर्यंत कोणत्याही नेत्याला किंवा पुढाऱ्यांना भेटलं नसेल तेवढं त्यांनी आज हा समाज गोळा केला आहे आणि निश्चित आम्हाला वाटतं की या त्यांच्या लढ्याला 100% यश मिळेल आणि त्यांच्या या लढ्यात आम्ही सर्व महावितरण कर्मचारी सहभागी आहोत. आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज मनोज जरांगे पाटील ज्यांची आपला मराठा संघर्ष योद्धा म्हणून अशी ओळख निर्माण झालेली आहे, यांचा आज अहमदनगरमध्ये रॅली येणार आहे. त्यांच्या सर्वांच्या त्या स्वागतासाठी आम्ही महावितरण परिवारातील सर्व आमचे अधिकारी, कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर बंधू भगिनी इथे उपस्थित आहोत आणि त्या रॅलीमधील सर्व लोकांना पाण्याच्या बॉटल वाटप करायचा आम्ही एक छोटासा उपक्रम हाती घेतलेला आहे. आज तसं नगर शहराला दुग्ध शर्करायुक्त योग लाभलेला आहे. आज प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठेचा प्रतिष्ठा पण आज होणार आहे आणि आज मराठ्यांच्या आरक्षणासाठी जो मुद्दा घेतलेला आहे त्यासाठी पण अहमदनगरमध्ये आज मोठं हर्षोल्लास वातावरण नागरिकांमध्ये निर्माण झालं आहे. जर खरं तुमची इच्छा, तुम्ही केलेलं काम हे जर निष्ठेचं असेल तर जनता सर्वांच्या सोबत राहते असं यातून दिसून आलेलं आहे. तरी सर्व आपल्या प्रशासनाला माझी अशी एक विनंती आहे की जरांगे पाटलांचे जे काय मुद्दे असेल त्याच्यावर लवकरात लवकर तोड काढावी, कारण का इतका मोठा प्रलय जर मुंबईत गेला तर नक्कीच सर्वसामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागेल. या त्रासाचा आणि मराठ्यांच्या लोकांच्या आरक्षणाचा मुद्दा हा लवकरात लवकर मोडीत म्हणजे लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
पाणी घ्या, पाणी घ्या.